नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आपण महाराष्ट्राचा अख्खा फेमस झालेला अख्खा किंग आपण म्हणू म्हणजे सुरज चव्हाण, त्याला एवढी प्रसिद्धी भेटली, पण त्याच्यावरती टीका करणारे देखील बरेचसे आहेत. तर तशीच एक टीका आरती सोलंकी म्हणून एक अभिनेत्री म्हणू किंवा एक कलाकार म्हणू, तिने केलेली आहे. आता ती बिग बॉस सीझन वनची एक स्पर्धक होती. आता तिने काय टीका केलेली आहे ते आपण भाऊंकडून जाणून घेऊया.
अ, नक्कीच. तर अ, मला ते सांगायचं आहे भाऊ की लोक प्रसिद्धीसाठी काय करू शकतात याचं आता ताजं उदाहरण म्हणजे आरती सोलंकी. तर आरती सोलंकी यांचं एक स्टेटमेंट आहे की अ, इंस्टाला आणि फे एफ बीला त्यांचं एक पोस्ट व्हायरल होती की सूरजसारखा स्पर्धक जर बिग बॉस पाच मराठी पाचचा जर विनर झाला तर मी पुढचा सीझन बघणार नाही. ताई नका बघू, तुम्ही बघू नका. अशी महाराष्ट्राच्या जनतेची तुम्हाला जवळजवळ म्हणजे तुम पोस्टमधून तुमच्या कमेंट्स आम्ही वाचलेले आहेत, त्याच्यातनं तुम्हाला सांगणे की तुम्ही बघितलं नाही म्हणून फरक पडत नाही आहे. तर ताईंना ते सांगणे की आरती ताई प्रसिद्धी मिळवायची म्हणून एखाद्याने टी आर पी लेवल किंवा एखाद्या अ, अगदी शो तुमच्या कितीतरी हाय लेवलला नेऊन ठेवला आहे तुम्ही त्याच्यावरती. तर आरतीताईंचं म्हणणे असे की सुरेश कुठलेच कंटेंट न देता किंवा त्याच्यामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये काहीच अ, त्याचं योगदान न देता फक्त सहानुभूतीपर जर अ, हे जिंकणार असेल, ट्रॉफी जिंकणार असेल तर मला पुढचा सीझन बघायचा नाही किंवा मी बघणार नाही आहे. तर मला तेच सांगणे की तुम्ही म्हणजे हा बिग बॉसचा पाच अ, ब- बिग बॉस आपला पाचवा सीझन मला वाटतं जवळजवळ बघितलाच नाही त्यांनी, आरती त्यांनी, असं आपण म्हणू शकतो. कारण का तर जसं सूरजला आपण मागच्या हप्त्यामध्ये बघितलं की फ्रेंच फ्राय असेल किंवा तुमचे आपले बोटीचे जे टास्क असतील ते मोतीचे, त्याच्यामध्ये त्याचं योगदान किती आहे आणि अरबाजबरोबर त्याची झालेली ती जी भिडत ते फ्रेंच फ्रायच्या टास्कमध्ये अख्ख्या महाराष्ट्राने सूरज चव्हाणला डोक्यावरती घेतलं आहे आणि तुम्ही म्हणताय त्याचं योगदान नाही. तर कसं आहे की तुम्ही फक्त तुम्हाला प्रसिद्धी मिळावं म्हणून जर एखाद्याला टार्गेट करणार असेल तर महाराष्ट्राची जनता शांत बसणार नाही आणि महाराष्ट्राची जनता तुम्हाला पाठिंबा देणार नाही, एवढं लक्षात ठेवा. कसं वाटतं भाऊ तुम्हाला, बरोबर की काय?
अगदीच बरोबर आहे. अ, आरती सोलंकी ह्या बिग बॉस मराठी सीझन वनच्या स्पर्धक होत्या. आता तेव्हा त्यांनी देखील तेव्हा पण देखील एक कॉन्ट्रोवर्सी त्यांनी उभा करण्याचा एक प्रयत्न केला होता, कारण की भूषण कडू म्हणून एक स्पर्धक होता, तो त्यांचाच मित्र होता बाहेर. आता ते भूषण कडू आणि आरती सोलंकी काय असेल ते, तर ते दोघं आतमध्ये गेले तर ते एकत्र गेले आणि आ- आतमध्ये गेल्याच्या नंतर एका सीझनमध्ये आरतीचं असं वक्तव्य होतं की भूषणने तिला सपोर्ट नाही केला आणि ती पहिल्याच आठवड्यात बाहेर निघाली. आता जो स्पर्धक पहिल्याच आठवड्यात जर का बाहेर निघतोय तर त्यांनी हे वक्तव्य करणं हे चुकीचंच आहे ना. आता जो एकटा माणूस एकट्याच्या दमावरती बिग बॉसचा शो तो चालवतोय, ग्रामीण भागात तळातळात एकट्याच्या दमावरती त्यांनी सूरज चव्हाणनी त्यांनी की पोचवलेला तो शो म्हणजे बिग बॉस.
आणि आज ती व्यक्ती त्याच्यावरती टीका करते. अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही प्रवाहाच्या विरोधात जाताय आणि मग तिथून प्रसिद्धी मिळवताय, हे असंच झालं ना. हां, आणि त्या आरतीताई, तुम्ही जर का बिग बॉस सीझन नाही बघितला ना, याच्या पुढचा देखील नाही बघितला किंवा हा देखील नाही बघितला तरी काही फरक पडत नाही. तुमच्या त्या एका मताशी आम्हाला काही फरक पडत नाही. तुमचं मत तुमच्यापाशीच ठेवा. महाराष्ट्र बघतोय, महाराष्ट्र प्रेम देतोय. आता तो सुरज चव्हाण त्याच्या खेळाविषयी ते बोलले की तो खेळत नाही. कोण कुठला स्पर्धक आब-, अरबाजला भेटलाय बरं, सांगा बरं. कुठला स्पर्धक भेटला? तो एकटा नाडला, एकटा भिडला, त्याचा गेम हा दिसला, त्याचे डायलॉग हे दिसले,
टीम बी मोटिवेट झाली त्याच्यावर.
टीम बी त्याच्यामुळे मोटिवेट झालेली आहे. तर मित्रांनो, एवढा होता आपला व्हिडिओ. तुम्हाला नक्की त्या आरती सोलंकी त्यांच्या कमेंटविषयी तुम्हाला काय वाटते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.